श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. मकर संक्रांती. मकर संक्रांत हा सण जानेवारी महिन्यातील पहिलाच सण. हा सण अनेक ठिकाणी आनंदामध्ये, उत्साहामध्ये साजरा केला जातो, कारण एकमेकांमध्ये असलेला कडवटपणा, नात्यांमधील कडवटपणा या सणामुळे दूर करण्याचा हा एक हेतू असतो. परंतु महाराष्ट्रीयन पद्धतींमध्ये आणखीन एक खास गोष्ट केली जाते, ती म्हणजेच लहान बाळांसाठी केला जाणारा बोरन्हाण. हा शब्द आपण लहानपणापासून ऐकतो. अनेक ठिकाणी ही प्रथा आहे. अनेक लोक ही प्रथा आपल्या लहान मुलांसाठी करत असतात, या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. परंतु नक्की हे बोरन्हाण का बरं करण्यात येते, बोरन्हाण का घातले जाते, असा प्रश्न तुमच्या मनात कधी आला आहे का? तर याच प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा. तर बोरन्हाण का करतात ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात, जेणेकरून जे नुकतेच पालक झाले आहेत अथवा ज्या पालकांना बोरन्हाण नक्की कसे करावे आणि का करावे हे माहीत नाही याची त्यांना माहिती मिळेल. चला तर सुरुवात करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला. घरामध्ये बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असते. त्या दिवशी लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. परंपरेनुसार आपण ज्या पद्धतीने नवविवाहित महिलेला हलव्याचे दागिने घालून सजवतो, त्याचप्रकारे लहान मुलांना देखील काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात आणि त्यांना बोरन्हाण घातले जाते. एक प्रकारे हा लहान मुलांचा कौतुक सोहळाच असतो. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातलं जातं. या शिशु संस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. आता तुम्ही म्हणाल ही पद्धत का बरं पडली, तर संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतात आणि त्यामुळे बाळाच्या शरीराला बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून बोरन्हाण घातलं जातं. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी आपण बोरन्हाण करू शकतो. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची देखील गरज भासत नाही. तुमचे बाळ अगदी लहान असले तरी 1 ते 5 या वयावर्षापर्यंत तुम्ही कधीही त्याचे बोरन्हाण घालू शकता किंवा 1 ते 5 वर्षापर्यंत दरवर्षी त्याचे बोरन्हाण घातले तरी देखील चालते. बोरन्हाण घालायची ही पद्धत का पडली त्या संदर्भामध्ये देखील एक आख्यायिका आहे. ती अशी की करी नावाचा एक राक्षस होता आणि त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे बोरन्हाण श्रीकृष्णांवर केले गेले आणि त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासूनच लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते.
लहान मुलं हे कृष्णाचे स्वरूप आहे आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि वाईट दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरन्हाण केले जाते. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यात बोर, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो, जेणेकरून खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते असे शास्त्रीय कारण यामागे असावे. हल्ली त्यामध्ये मुलांच्या आवडीनुसार चॉकलेट, गोळ्या, बिस्किटे यांचा देखील समावेश करण्यात येतो. आता हे बोरन्हाण कशा पद्धतीने करावे ते आपण जाणून घेऊयात. हे बोरन्हाण करण्यासाठी या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस निवडावा, हलव्याचे दागिने आणावे ज्यात तिळाचा उपयोग केला असतो. तसेच त्याला लुटण्यासाठी मुरमुरे, बत्तासे, बोरं, करवंद, तिळगुळ, फुटाणे, उसाचे तुकडे, हरभरा आणावा. सध्या लोक त्याच्यामध्ये मुलांच्या आवडीनुसार बिस्किट्स किंवा चॉकलेट्स देखील टाकतात, जे मुलांना खूप आवडतात. या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसेच शेजार पाजाऱ्यांना बोलवावे. खाली स्वच्छ आसन पसरवून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढून पाट ठेवावा. बाळाला त्यावर बसवून ओवाळावे. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळूवार ओतावे. इतर मुलांना ते लुटायला सांगावे. त्यानंतर 5 सवाष्ण स्त्रिया बाळाला ओवाळतात आणि उत्तम आरोग्यासाठी त्याला आपले आशीर्वाद देत असतात. तर अशा पद्धतीने लहान मुलांना 1 ते 5 वय वर्षापर्यंतच्या मुलांचे हे बोरन्हाण घातले जाते. तर तुम्ही जर कधी तुमच्या मुलाचे किंवा नातवंडांचे हे बोरन्हाण घातले नसेल तर तुम्ही देखील तुमच्या मुलांचे हे बोरन्हाण करू शकता, जेणेकरून त्यांना देखील सुदृढ आयुष्य लाभेल. तर मकर संक्रांतीच्या या पर्वावरती बोरन्हाण का करतात, त्यामागे काय कारण आहे, ते कशा पद्धतीने करावे हे आपण जाणून घेतले आहे. तरी देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे पालक होत आहेत किंवा जे पालक झाले आहेत परंतु त्यांना बोरन्हाण का घालतात हे माहीत नाही हे त्यांना कळेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.